कराड पाचवड फाटा, नांदलापूर, तालुका कराड गावच्या हद्दीत एका व्यापाऱ्याने सुरू केलेल्या हार्डवेअरच्या दुकानातील साहित्य चोरणाऱ्या चोरट्यांना कराड शहर गुन्हे अन्वेषण पथकाने मोठ्या शिताफीने अटक केली. त्यांच्याकडून चोरीस गेलेला सुमारे चार लाखाचा मुद्देमाल व अन्य ठिकाणाहून चोरी केलेल्या सहा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. तिघा संशयितांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाचे दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. जय जाधव, प्रथमेश गवते आणि ओम गवते, तिघेही राहणार कराड, अशी पोलीस कोठडी मिळालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, पाचवड फाटा नांदलापूर येथे एका व्यापाऱ्याने नवीनच हार्डवेअरचे दुकान सुरू केले होते. त्या दुकानावर तिघा चोरट्यांनी डल्ला मारून दुकानातील जागवार कंपनीच्या पाण्याचे नळ चोरी केले होते. त्या अनुषंगाने कराड शहर डीबीच्या पथकाने त्या तिघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. The best thing team, Karad.
Madam, नक्की अ, काय कारवाई झाली, काय काय मुद्देमाल हस्तगत झालेला?
अ, या वर्षभरामध्येच कराड शहरामध्ये मोटरसायकल चोरीचे अ, गुन्हे मोठ्या संख्येने दाखल झालेले होते. त्या संदर्भात वेळोवेळी माननीय पोलीस अधीक्षक सर तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा कराड शहर यांना वारंवार सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने कराड शहर परिसरामध्ये दुचाकी चोरी करणारी तसेच घरफोडी करणारी एक टोळी आपण निष्पन्न केलेली आहे. यामध्ये एकूण पाच मोटरसायकली आपण हस्तगत केलेल्या असून मागील आठवड्यामध्ये जी घरफोडी झालेली होती त्यामध्ये सुमारे एक लाख किमतीचे प्लंबिंगचे साहित्य आपण त्या टोळीकडून हस्तगत केलेले आहे. सदर टोळीमध्ये तीन आरोपी आपण निष्पन्न केलेले आहेत. या सर्व कारवाईमध्ये गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सपोनी भापकर, सपोनी अंदलवार साहेब तसेच त्यांची सर्व टीम आणि त्यांना मार्गदर्शन करणारे श्री राजू तहसीलदार पी आय या सर्वांचे मी माननीय एस पी सर आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम यांच्या वतीने अभिनंदन करते.